नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र तिच्या बाबांना थांबवते आणि त्यांना सांगू लागते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा मात्र संगीता विचारात पडते. इकडे दिनकर म्हणतो, बोल तुला काय बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते, बाबा मी तुमच्यासोबत मिसळीच्या स्टॉलवर पण येते आणि हळूहळू आपलं मूर्त्यांचं पण काम सुरू करते. आणि पुढे मात्र ती बोलू लागते की कसं आहे ना, मी चांदेकरांचं घर जरी सोडलं असेल तरी आपल्याला त्यांचे पैसे परत करायचे आहे हे विसरून चालणार नाही. तेव्हा मात्र संगीता म्हणते, हो बरोबर आहे ना तुझं, पण जे तुझं ऑफिसचं काम आहे ना ते आधी पूर्ण कर. तेव्हा ती म्हणते म्हणजे? तर लगेचच दिनकर म्हणतो, बरोबर म्हणते आहे तुझी आई. तर आता संगीता तिला म्हणते, का तू त्यांच्या इथे ऑफिसमध्ये काम करते ना डिझायनर म्हणून, मग ते कसं काय सोडणार? तर तेव्हा लगेचच दिनकर पण म्हणतो, बरोबर आहे, तिथला पगार घेतीस ना, मग त्यांचं काम नको करायला, त्यामुळे तू तुझं ऑफिसचं काम कर. आणि इकडे मात्र आता संगीता म्हणते, हो मी नाश्ता देते आणि तू जा ऑफिसला. तेव्हा ती म्हणते, आई मी कशी जाऊ? तर लगेचच संगीता म्हणते, बाहेर रिक्षा थांबवायची, त्याच्यात बसायचं आणि जायचं. आणि म्हणे मी कशी जाऊ. आणि त्यानंतर दिनकर मात्र तिथून निघून जातो. इकडे मात्र आता कला विचारात पडते की म्हणजे पुन्हा त्या चांदेकरच्या समोर मला जाणं भागच आहे. आणि आता संगीता आणि दिनकरच्या हट्टामुळे कलाला पुन्हा एकदा अद्वैत समोर ऑफिसमध्ये काम करणं भाग पडतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आरशाला टिकली लावलेली असते, तर अद्वैत ती टिकली काढून मनाशी म्हणत असतो की असं असतं तुझं काम. तेवढ्यात त्याला कला तिथे दिसते आणि ती म्हणते, हे बघ, बायकांना केस आवरले की लगेचच टिकली हाताशी सापडावी म्हणून ती आरशाला लावतात. आणि तेव्हा मात्र अद्वैत तिच्या ती कपाळाला लावतो आणि म्हणतो, हो तुला तर कुठलंच काम परफेक्ट येत नाही. आणि नंतर तो बघतो तर घरामध्ये पुन्हा त्याला दिसत नाही, त्यामुळे तो म्हणतो, ही इथे नसताना सुद्धा मला त्रास देते ना, तर आता मात्र मी हिला सोडणारच नाही. आणि असं म्हणून तो स्वतःशीच बोलत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.